आठवण काढत गृहमंत्री असताना त्यांनी केलेल्या कामाचीही त्यांनी आठवण करून दिलेली आहे आणि गुन्हेगारांना शिक्षाही झालीच पाहिजे असंही त्यांनी बीडमधल्या एका घटनेनंतर वक्तव्य केलेलं आहे. वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. छत्तीसगडमधील दंतेवाडा इथे नक्षलवाद्यांची चकमक आणि चकमकीमध्ये आतापर्यंत 7 नक्षलवादी ठार झालेत. दोन्ही बाजूंनी सतत गोळीबार सुरू होता. दंतेवाडा आणि नारायणपूरच्या सीमेवरती ही चकमक झालेली आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा इथे नक्षलवाद्यांची चकमक झाली आहे. यात आतापर्यंत 7 नक्षलवादी ठार झालेत. तर दोन्ही बाजूंना सतत गोळीबारही सुरू. दंतेवाडा आणि नारायणपूरच्या सीमेवरती ही चकमक झालेली आहे. आणि बातमी आहे गडचिरोलीतून. गेल्या अनेक वर्षांपासून नक्षलवाद्यांची हुकूमत असलेल्या पेनगुंडा या भागामध्ये पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. पेनगुंड या भागामध्ये पोलीस मदत केंद्र उभारण्यात आलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
gadchioli जिल्हा म्हटलं की नक्षलीचा भय असतो, परंतु आता आपण पेनगुंडा या ठिकाणी आलेलो आणि 24 तासाच्या आत gadchioli पोलिसांनी इथे पोलीस उप पोलीस स्टेशन स्थापन केलेलं आहे. आणि नेहमीच gadchioli पोलीस म्हटलं की काहीतरी एक नवीन चालू असते आणि नक्षली भयभीत होत चाललेलं आहे. आपण आपल्यासोबत पोलीस अधीक्षक निलोत्पल सर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आमचे हे या वर्षाचे दुसरा पोलीस मदत केंद्र पेनगुंडामध्ये आज आम्ही उभे केलेलं आहे तिथे आणि मागच्या 2 वर्षामध्ये 5वा पोलीस मदत केंद्र आहे. अतिदुर्गम भागात आम्ही इथे पोहोचलो आहे. इथे रोड पण नाही आहे. आज आम्ही 6 किलोमीटरचे रोड स्वतः बनवून इथे आम्ही पोहोचलो आहे आणि या एरियाचे सर्वांगीण विकासासाठी पुढचे 6 महिन्यामध्ये gadchioli पोलीस जे पण लागणार आहे ते मदत करणार आहे. इथे आम्ही एअरटेलचे 4Gचे मोबाईल टावर्स पण येणार आहे आणि इथे पूर्ण रोड्स अँड ब्रिजेसचे सँक्शनिंगचे काम पण प्रगतीपथावर आहे. आणि पुढचे 6 महिन्यामध्ये ह्या जे गाव आहे जे प्रत्येक पाऊसमध्ये ते कट ऑफ होत होता दक्षिण गडचिरोलीतून, ते पूर्ण वर्षभर ते कंटिन्युअस मुवमेंट तिथे राहणार आहे आणि या एरियाचे सर्वांगीण विकास पुढचे 6 महिन्यामध्ये या आउटपोस्ट उघडल्यानंतर होणार आहे.
सर, आता गडचिरोलीपासून आपण एकदम आतमध्ये आलेलो आणि इथून सर छत्तीसगड बॉर्डरमधून काही शिरकाव होण्याचा
छत्तीसगड बॉर्डर 3 किलोमीटर लांब आहे, बट तिथून काही धोका होऊ नये यासाठी आमचे 6C60 जवळपास 150 कमांडो इथे आम्ही डिप्लॉय केलेला आहे. या व्यतिरिक्त इथे एक CRPFचे पूर्ण कंपनी, आमचे जिल्हा पोलीसचे 50 लोक आणि 2 SRPFचे प्लॅटून पण सुद्धा इथे राहणार आहे. भरपूर मोठा फौजफाटा आम्ही इथे तैनात केलेला आहे आणि सध्या तुम्ही बघू शकता की आम्ही मॅक वॉलची यूज करत आहे, जे मॅक वॉल अमेरिकी फोर्सेसने अफगाणिस्तान आणि इराकमध्ये पोस्ट उघडण्यासाठी केले होते, ते आम्ही गडचिरोलीमध्ये ते नक्षलग्रस्त एरियामध्ये gadchioli एकमेव जिल्हा आहे जिथे मॅक वॉलचे आम्ही प्रयोग करत आहे. ते इनिशियल डेजमध्ये पोस्ट प्रोटेक्शन करण्यासाठी आणि त्यांचे उभारण्याचे काम सध्या सुरू आहे.
gadchioli पोलीस म्हटलं की आता सध्या हायटेक पोलीस होत चाललेला आहे. कॅमेरामन गणेश सर, मनीष अक्षयवार, NDTV Marathi, Gadchiroli.